नमस्कार. आपल्या गोमातेच्या गोमयापासून तयार केलेल्या या गोवऱ्या आणि त्यावर रेखाटलेली ही श्री लक्ष्मीची पदचिन्ह, गोपद्म, ओम, स्वस्तिक आणि श्री. आता या गोवऱ्या तयार करताना त्यांचं मूळ रंगरूप बदलेल किंवा त्यांचं नैसर्गिक आयुष्य वाढेल असे कोणतेही घटक पदार्थ न घालता ही शुभचिन्ह आम्ही यावर रंगवली आहेत. या गोवरीच्या साध्या रूपात तिचं जेवढं नैसर्गिक आयुष्य असेल तेवढा काळच तिला आपल्या उंबरठ्यावर, अंगणात, बाल्कनीत आणि घरात छान सजवायचं आणि नंतर एखाद्या झाडाच्या मातीमध्ये या गोवरीचं विसर्जन करायचं. इतकं साधं परंतु तितकंच सुंदर, पर्यावरणपूरक असं हे होम डेकॉर. किंमत रुपये 60 फक्त एका गोवरीच्या जोडीसाठी. या गोवरीचा व्यास आहे 4.2 इंच. आता अगदी महिना 2 महिन्यावर आलेल्या संक्रांतीच्या वाणासाठी लग्नमुंजीत भेटवस्तू म्हणून, रांगोळी म्हणून आणि शिवाय ओटीत देण्यासाठी या पर्यावरणपूरक भेटवस्तूचा नक्की विचार करा. यात तुमच्या आवडीनुसार फेरबदल करण्यात येतील. आम्ही बल्क ऑर्डर देखील घेत आहोत. रिसेलर्सनी नक्कीच संपर्क करा. या आठवड्यात आम्ही शॉर्ट व्हिडिओमधून या गोवऱ्यांची आपण कशा प्रकारे सजावट करू शकतो ते दाखवणार आहोत. तेव्हा चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करायला विसरू नका. तेव्हा अधिक माहितीसाठी आणि आपल्या ऑर्डरसाठी आम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर अवश्य संपर्क करा. धन्यवाद.